नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आगामी काळामध्ये ठाण्यामध्ये कुरघोड्यांचं राजकारण आपल्याला बघायला मिळू शकतं अशी स्थिती निर्माण होतीये असे काही संकेत आपल्याला मिळत आहेत. म्हणजे थोडक्यात ठाण्यामध्येच उपमुख्यमंत्री eknath shinde यांची कोंडी करायचं असा प्रयत्न कदाचित भाजपकडनं होतोय अशी काही पावलं पडताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि हे मी का बोलतोय तर आत्ताच भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी एक विधान केलंय आणि त्यांच्या विधानामुळे असे काही संकेत आपल्याला मिळत आहेत. नेमकं संजय केळकरांनी काय विधान केलंय तेही आपण बघणार आहोत. पण ही कोंडी जी आहे एकनाथ शिंदेंची ती कशी भाजपकडून केली जातीये याचे देखील काही मुद्दे जे आपल्याला समोर येताना बघायला मिळत आहेत. एक म्हणजे की सगळ्यात महत्त्वाचं केळकरांचं हे वक्तव्य, दुसरीकडनं गणेश नाईक सध्या ठाण्यामध्ये प्रचंड सक्रिय झालेत, त्यांचा जनता दरबार सुरू झालेला आहे. या सगळ्याचा फायदा भाजप घेतय का हा प्रश्न खरं तर खऱ्या अर्थाने आपल्या समोर उभा राहतोय आणि हेच शोधण्याचा, हेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमधनं करणार आहोत. तेव्हा माझा व्हिडिओ अगदी तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला तो आवडला तर तो जरूर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, ठाणं म्हटलं की शिवसेना आली आणि शिवसेना म्हटलं की ठाणे आलं, हे समीकरणच आहे. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना माझ्या मते 66-67 मध्ये केली. त्यानंतर शिवसेना त्यांनी वाढवत नेली. शिवसेना ही मुंबईमध्ये होती, ती ठाण्यापर्यंत पोहोचली आणि मग ठाण्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंना स्वर्गीय आनंद दिघेंच्या रूपाने एक हिरा सापडला, एक रत्न सापडलं. आनंद दिघेंनी बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं किंवा बाळासाहेब जे आनंद दिघेंना म्हणाले होते की आनंद, आपल्याला आता याच्या पुढच्या काळामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेना पोचवायची आहे, वाढवायची आहे, आणि तेच आनंद दिघेंनी करून दाखवलं, केलं. आनंद दिघेंनी शिवसेना ही ठाणे जिल्ह्यातल्या अगदी माणसा माणसापर्यंत, गावागावापर्यंत ती पोचवली आणि हे सगळ्या त्यामुळे ठाण्यामध्ये शिवसेना नुसतीच पोचली नाही तर शिवसेना ही रुजली असं म्हणायला काही हरकत नाही. पण आता त्यानंतर म्हणजे आनंद दिघेंचं निधन झालं, त्यानंतर आपण बघितलंय की याची सगळी कमान जी आहे ठाण्याची ही एकनाथ शिंदेंनी ज्याला म्हणतो सावरली, ती त्यांनी राखली. शेवटपर्यंत ठाण्यावर भगवा फडकत ठेवणं हे काम पुढे एकनाथ शिंदेंनी केलं. मग eknath shinde बाहेर पडले, तो सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. आता 2024 पासून म्हणजे या विधानसभेच्या निवडणुकांपासून अनेक समीकरणं बदलली आहेत. 2022ला बंड झालं, त्यानंतर eknath shinde मुख्यमंत्री झाले. 2024ला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये युती म्हणून म्हणजे युतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि भाजप असे तिघं युतीमध्ये लढले. म्हणजे अपेक्षेच्या बाहेर यश युतीला मिळालं. आता मुख्यमंत्री कोण होणार यावरनं एकनाथ शिंदेंची नाराजी आपण बघितली. ही नाराजी आतापर्यंत तशीही कायम राहिलेली आहे, जरी त्यांनी बोलून दाखवलेलं नसलं तरीही. म्हणजे थोडक्यात फडणवीस आणि eknath shinde यांच्यामध्ये काहीही झालं तरी नाराजीचे सूर हे वारंवार आपल्याला बघायला मिळत आहेत. आता गंमत अशी आहे, आता सगळी पार्श्वभूमी अशी आहे की भाजप आता ठाण्यावर कब्जा करू पाहत आहे. याचं कारण नुकतंच संजय केळकर, आमदार संजय केळकर, भाजपाचे आमदार, यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे आणि या विधानामुळे सगळ्यांचंच लक्ष हे आता ठाण्याकडे वळालेलं आहे. त्यांनी विधान असं केलं की ठाणे हा भाजपाचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे आमच्या बरोबर असतील त्यांना सोबत घेऊन, नाही तर आम्ही एकटे निवडणूक लढवू, असे संकेत संजय केळकरांनी आपल्या वक्तव्यामध्ये दिलेले आहेत. आता आगामी काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आगामी काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका आहेत. आता त्या कधी होतील हे माहीत नाही, कारण 2017 पासून नंतर निवडणुका झालेल्या नाही आहेत. पण असं म्हटलं जात आहे की पावसाळा संपल्यानंतर कदाचित महापालिका निवडणुका लागतील. त्यामुळे त्या दृष्टीनं आता ही सगळी तयारी सुरू झालेली आहे. भाजप आपला सगळा जो पक्ष आहे तो त्याची वाढ करतोय आणि आता भाजपला ठाण्यावर कब्जा करायचा आहे. याचे संकेत कसे मिळत आहेत? याचे संकेत म्हणजे संजय केळकरांनी केलेलं हे विधान. दुसरीकडे जर आपण बघितलं तर सध्या गणेश नाईक जे मधल्या काळामध्ये राजकारणापासून तसे दूर गेलेले होते, ते गणेश नाईक पुन्हा एकदा त्या गणेश नाईकांना देवेंद्र फडणवीस यांनी पाठबळ दिलेलं आहे. आत्ताच्या युती सरकारमध्ये गणेश नाईक हे कॅबिनेट मंत्री आहेत, ते वनमंत्री आहेत. म्हणजे एक ते पाठबळ त्यांना मिळालं कॅबिनेट मंत्री असण्याचं. त्यानंतर गणेश नाईकांना त्यांनी पालघरचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे आणि त्याचबरोबर ठाण्याचं समन्वयक पद हे गणेश नाईकांना देण्यात आलेलं आहे. एवढंच नाही तर असंही बोललं जात आहे की आगामी येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका याची जबाबदारी जी आहे ही गणेश नाईकांकडे देण्यात आलेली आहे. आता जर इतक्यात तुम्ही कधी ठाण्यात गेलेला असाल, म्हणजे मी आता परवाच गेलो होतो ठाण्यामध्ये, अक्षरशः ठाण्यातल्या चौका चौकांमध्ये गणेश नाईकांच्या जनता दरबारचे होर्डिंग्ज लागलेली आहेत. म्हणजेच तुम्ही लक्षात घ्या की आता गणेश नाईक ठाण्यामध्ये जनता दरबार भरवत आहेत. गणेश नाईकांनंतर ठाण्यामध्ये आता संजय केळकर हे जनता दरबार भरवायला लागलेले आहेत. डावखरे सुद्धा, निरंजन डावखरे सुद्धा आता जनता दरबार घेत आहेत. म्हणजे थोडक्यात ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची, एकनाथ शिंदेंची त्यांच्याच होम पिचवर कोंडी करायची असा प्रयत्न आता भाजप करू लागलेला आहे. असं एकूण सगळं चित्र आपल्याला ठाण्यातलं बघायला मिळत आहे. दुसरीकडे म्हणजे हे बघा, कितीही झालं तरी ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंना आव्हान देणं हे इतकं सोपं नाही. कारण एक तर मुळामध्ये आनंद दिघेंच्या नंतर एकनाथ शिंदेंनी जी सगळी ठाण्यातली पकड जी आहे ती इतकी मजबूत केलेली आहे. आत्तापर्यंत जेव्हा एकसंध शिवसेनेबरोबर eknath shinde होते तोपर्यंत तिथला भगवा त्यांनी शाबूत ठेवलेला आहे. त्यामुळे ठाण्यावर एकनाथ शिंदेंची मजबूत पकड आहे. परंतु त्यांना आव्हान देण्याचं काम मात्र आता भाजपाने केलंय. काही या नेत्यांच्या बोलण्यातनं संकेत असेही मिळालेत की आम्ही युतीतनंच महापालिकेच्या निवडणुका लढवणार आहोत, पण जर काही ठिकाणी आमच्या जर गोष्टी जुळल्या नाहीत तर तिथे आम्ही तिघही वेगवेगळे लढू असे संकेत देण्यात आलेले आहेत. आता एक लक्षात घ्या की ठाणे हा एकनाथ शिंदेंच्या हातात असणारा सगळा भाग आहे, म्हणजे ठाणे जिल्ह्यावर एकनाथ शिंदेंची पकड आहे. आता मी तुम्हाला 2017 मधलं जे रेफरन्सेस दिले होते, 131 नगरसेवक हे ठाण्यातनं निवडून आलेले होते. त्यातले शिवसेना जर आपण बघितलं तर 67, भाजप साधारणतः 23, राष्ट्रवादी 34, काँग्रेस 3, त्याच्यानंतर MIM जो आहे तो 2 आणि मग इतर 2. भाजप बरोबर भाजपला मदत कोण करू शकतं तर अजित पवारांची राष्ट्रवादी ही ठाण्यामध्ये भाजपला मदत करू शकते. कारण सध्या जर आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांचं फारसं जमत नाहीये. ते दोघं दाखवतात आमचं खूप जमतंय, पण तुम्हाला आठवत असेल एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीसांना असं विचारलं, तुम्हाला अजितदादा जवळचे का eknath shinde जवळचे? अजितदादा जवळचे असं ते म्हटले, पण नंतर लगेच त्यांनी असं सांगितलं की eknath shinde तर माझ्या बरोबरच आहेत, त्या आम्ही 22 पासून एकत्र आहोत. त्यामुळे त्यांनी तशी ती त्यावेळची स्थिती सावरून घेतली. पण सध्या अजितदादा हे देवेंद्र फडणवीसांच्या गुड बुक्समध्ये आहेत, जवळ आहेत. त्यामुळे ठाण्यातल्या निवडणुकीमध्ये, पालिकेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीची मदत भाजपला होऊ शकते. म्हणजे आणि त्यातून 2024 याचे संकेत कुठनं मिळतात आपल्याला की आता भाजप या दृष्टीनं पावलं टाकतीये, तर तुम्हाला आठवत असेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदारकीवरनं भाजप ठाण्याच्या जागेसाठी अडून बसलं होतं.
अगदी तणाव निर्माण झाला होता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेमध्ये, पण एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर ही सरस ठरली आणि शेवटी आपण बघितलंय की तिकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा खासदार, त्याला तिकीट मिळालं, तो निवडूनही आला, हे आपल्याला माहिती आहे. आत्ताच्या याच्यामध्ये सुद्धा विधानसभेची स्थिती अशी आहे की माझ्या मते 9 जागांवर भाजपाचे आमदार आहेत आणि 6 जागांवर शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. म्हणजे इथे सुद्धा आमदारांच्या संख्या लक्षात घेता इथे सुद्धा भाजप प्रबळ ठरतीये. त्यामुळे 9 आमदारांचं बॅकिंग, 9 आमदारांचा कनेक्ट हा देखील इथे प्रभावी ठरणार आहे शिंदेंना घेरण्यासाठी. त्यातून इकडनं गणेश नाईकांचं सगळा जोर किंवा गणेश नाईकांना जे बळ दिलं जातंय तेही देवेंद्र फडणवीसांकडनं दिलं जातंय. अशा सगळ्या रणनीती आखून एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडायचं, त्यांना तिथेच ठाण्यामध्येच त्यांना लढवत ठेवायचं, म्हणजे त्याचा परिणाम हा ते महाराष्ट्रामध्ये जास्त फिरू शकणार नाहीत किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात ते जास्त बघू शकणार नाहीत, अशी एक स्थिती निर्माण करायची. कारण कितीही झालं तरी ठाणं जिंकून देणं किंवा जिंकून आणणं हे एकनाथ शिंदेसाठी अत्यंत प्रतिष्ठेचं राहणार आहे, हा प्रतिष्ठेचा मुद्दा ठरणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना ठाण्यातलं भाजपचं आव्हान असणार आहे, पण तरीही त्यांना त्यासाठी ठाण्यामध्ये ठाण मांडून बसावं लागेल आणि हेच तर भाजपला हवंय. म्हणजे एका दगडात 2 पक्षी कसे मारता येतील हे त्यांना साधायचंय. एकदा eknath shinde ठाण्यामध्ये लक्ष द्यायला लागले की त्यांचं लक्ष हे इतर ठिकाणी कमी होऊ शकेल, हा त्यातला एक रणनीतीचा पार्ट आहे. आणि दुसरी एक बी प्लॅन भाजप असं आखत आहे. तुम्हाला माहिती आहे की आता मुंब्रा बिमरा या सगळ्या भागामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचं वर्चस्व आहे, जितेंद्र आव्हाड यांचं वर्चस्व आहे. त्यांच्याबरोबरचे जे काही नगरसेवक आहेत, त्यांच्या गटातले जे नगरसेवक आहेत ते फोडण्याचा प्रयत्न भाजप आता करताय. कारण आतापर्यंत आर्थिक नाड्या ज्या आहेत त्या सगळ्या भाजपच्या हातात आहेत आणि त्यामुळे नगरसेवकांना असं वाटतंय की विकास कामं जर व्हायची असतील तर आपल्याला भाजप बरोबर जायला हवं. त्यामुळे भाजप गळ लावून बसलंय यातले काही नगरसेवक फोडण्यासाठी. अर्थात eknath shinde सुद्धा याचे प्रयत्न करतील किंवा ते करतायत. असं जरी सगळं चित्र असलं तरी आगामी काळामध्ये ठाणे हा जो आत्ता शिवसेनेचा एकनाथ शिंदेचा जो बालेकिल्ला आहे हा ठाणे केंद्रबिंदू असणारे महापालिकेच्या निवडणुकांमध्ये, म्हणजे जसं BMC हे केंद्रबिंदू असणारे, सगळ्यांचं लक्ष BMC कुणाकडे जातीये हे जसं असणारे, तसं ठाण्यावर भगवा शिवसेनेचा फडकतो की कमळ फडकतं हे बघणं फार महत्त्वाचं आणि रंजक ठरणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये आता काय होणार, हे एकमेकांच्या कुरघोड्यांचं राजकारण कसं वाढत जाणार हे बघणं मात्र खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.